ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या एका अभ्यासानं भारतातल्या दोनशे एक अब्ज डॉलर मूल्याच्या तीनशे चाळीस महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना वेग दिल्याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या प्रगती या मंचाला दिलं आहे. नऊ वर्षापूर्वी प्रगती या मंचाला सुरुवात झाल्यापासून भारताच्या पायाभूत विकासावर त्याचा मोठा सुपरिणाम दिसून आल्याचं अभ्यासात नमूद करण्यात आलं आहे. भारताचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रगती या मंचासंदर्भातला सक्रिय सहभाग हा याच्या यशातला महत्त्वाचा घटक असल्याचं या अभ्यासात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान, ऑक्सफर्ड विद्यापीठाचा अभ्यास आणि गेट्स फाउंडेशननं प्रगतीच्या प्रभावाची दखल घेतल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स या मंचावर आनंद व्यक्त केला आहे. प्रगती म्हणजे तंत्रज्ञान आणि प्रशासन यांचा विलक्षण मेळ असून सर्व प्रकल्प वेळेत पूर्ण होतील यासाठी सर्व विभागांनी एकत्रित काम करण्याची खातरजमा या मंचाद्वारे केली जाईल, याचा जनतेला मोठा लाभ होत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.